इतना बस मुझे.
आकाश, आकाश, आकाश चॅम, आकाश मैस्कर, धूम है कि नहीं? चलो, लाईक डन. रस्ते पर राहती. चहा पाणी झालं का सुजाताताई? चहा पाणी झालेलं आहे सुजाताताई. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. प्रत्येकाचं स्वागत आहे. पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. आकाश. स्वयंपाक हो, स्वयंपाक करत आहे, करत आहे. कपिल दादा, लाईक डन केलं, धन्यवाद कपिल दादा. भांड्याचा आवाज करू नका.
भांड्याचा आवाज करू नका. हो सुजाताताई, शीतलताई भांडीच लावत आहे, आपटत नाही. बापरे, हे किती मच्छर आले का? मध्ये कुठे जात राहत आहे? मध्ये कुठे जात राहत आहे म्हणजे भांडण कुठे होत नाही. हर घर में झगडा चलता रहता है, चलता रहता है. भांडे आपटलं नाही तर का भांडण नाही होत का? होते. कांदा अक्षू हाय, आमच्या घरी आहे मच्छर, मच्छर आहेत. लक्ष्मण दादा, काय भाजी आज मी बनवते? आता बनवते मी चुनवड्याची, चुनवड्या. भाऊजी ठीक बा. मग अशी कुठे गायब झाले? ते माझे मिस्टर बोलवत होते, मिस्टर बोलवत होते, मिस्टर बंद कर म्हणे. तोंडा तोंडाजवळ येतात एकदम.
गुड इव्हनिंग अक्षू. कशाची भाजी बनवत आहे? अभी सोकर उठी क्या? अभी सोकर उठी क्या? मैं बहुत दिन से गांव गया था. मैं अभी सोकर उठी? अजी भैया जी, मैं सोती नहीं, मैं सोती नहीं. सोकर उठने की बात तो दूर की है, हमारा अवतार ऐसा दिखता है. कामेश चुनवड्या करते. Good evening. क्या हो रहा है कपिल जी? शीतलताई कांदा भजी करणार आहे सर्वांना. चला नागपूरला कांदे. <laughs> हो, नाही येणार तर नक्की करणार दादा. खूप गरम होत आहे इकडे, किचन मध्ये गरम होते. शीतलताई मच्छर बरोबर बॅडमिंटन खेळत आहे. खूप आता तोंडातोंडाजवळ आले होते मच्छर. अक्षय जी, हमारा अवतार ऐसा दिखता है तो हम क्या करेंगे, है कि नहीं? बराबर है कि नहीं? आ? इसलिए आप लोग आता नहीं है, है की नहीं? बराबर है ना? त्याला मी आता झोपेतून उठून दिसून राहिली. पंखा लावा, गॅस विजते ना गॅस. प्रकाश कुठून बोलता? एकच टमाटर टाकते, टमाटर महाग झाले. अक्षय जी बोला, अवतार ऐसा दिखता ना हमारा, हम क्या करें? इधर को गया वो मच्छर, इधर को गया. मा हे काऊन नाही? मग बॅटरी लो झाली, बॅटरी लो झाली काय? याच्यात लाईट आहे ना, चमकून राहिला. हो, किचन मधून बोलताय प्रकाश. सिंपल लुक मध्ये छान दिसताय. हो, सिंपल, आपलं सिंपल सोबर राहते. आपण बजबज नाही, कारण आपलं. रुद्रा हाय, रिप्लाय दे ना रुद्रा. मी देते ना रिप्लाय. काय बोलले तुम्ही रुद्रा? तुम्ही तर आता एंट्री केली है की नाही? या बाबा पटापट. किती झाले? 11 मिनिट झाले तरी लोक येऊन नाही राहिले. काय झालं काय? Thanks for reply Kamesh. Charging करा बॅटला. हो, ते बॅटची चार्जिंग केली मी. आता बघून राहिली, हा लाईटच ऑन नाही झाला पिवळा याच्यातला. हा, हे एकही नाही मरून राहिले आता. कड कड मेलेच ते आता पूर्ण.
आमच्याकडे पण 70-60, म्हणून एकच टाकते बाबा. माझ्याकडे मच्छर पाठवा. हो, पाठवते पाठवते. रुद्रा, thank you. बोला रुद्रा, कुठे राहता तुम्ही? बजरंग, आमचं दैवत, आमचं आमचं काळीज मनोज जरांगे पाटील साहेब. फक्त मराठा आरक्षण ताई, मी सोलापूरकर. ओके. आकाश भारती, संडे को हाँ जाओ. लोक झोपून राहिले म्हणून आम्ही यायलाय. हो ना, ते आधुनिक जमान्याची मच्छर आहे, बॅडमिंटन खेळून मरणार नाही ते. मरतात तर कळ कळ कळ. आज काय बनवता? हे घ्या. लय महाग झाले बा. मग हे भाजीचंही खूप महाग आहे. काय खाऊन बा आम्ही गरीब लोक, म्हणून आम्ही काही पण बनवतो. जा. शीतलताई, कसली तयारी चालू आहे? मी ना आता पटापट स्वयंपाक करते आणि यांच्याच गाडीवर बसून मी माझ्या आईकडे जाते. हे नाईटला चालले, मला भीती वाटते. माझे पोरं पण तिकडेच आहे. ते पोरगी पण तिकडेच उतरली. शनिवार आहे तर तिकडेच उतरली ते आणि तोही तिकडेच उतरला. आता घरी मी एकटीच आहे. आता मी काय करते, यांच्यासोबतच गाडीवर बसते, पटकन भांडे घासते, याच्यावर गाडीवर बसते आणि पोहून जाते. नाही, चार्जिंगला लावते ना, ते कामाची आहे बॅट. 300 रुपयाची बॅट ते. ब्लू द्या ना. एटी एटी. आता ब्लू मिळणार ना केटी दादा, थांबून जा ना थोडेसे. तर हसतच येतात, हसतच येतात बस. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. लई महाग झाले बा, लई महाग झाले टमाटर. काय खाणार आहोत आपण गरीब माणसं? त्याच्यासाठी बनवा काही पण, पाटोळी झालं, चुनवड्या झालं, डाळ वरण, काय बनवणार आहोत आपण? मटन वटन मला नाही आवडत. आता मी व्हिडिओ बनवला असता, व्हिडिओ बनवला असता, पण मोठा लांब लांब व्हिडिओ. Like done Akshu, like घ्या ना. हो हो, धन्यवाद. मला जेवण पाहिजे बरं का आज. हो का? आज बनवलं नाही वाटते तुम्ही जेवण.
कपिल शाह, फुटाळा तलावाला फिरायला जावा. का ब्लू नाही मिळणार? नाही, ब्लू मिळणार ना, तसं नाही. मेसेज डिलीट नका करू. झालं ना, होऊ द्या ना वॉच टाइम. आता 100 राहिला आहे, 100-200 राहिला आहे, होऊ द्या ना वॉच टाइम आता. नको डिलीट करा त्याचे मेसेज. नाहीतर अंबाझरी गार्डन फिरायला जाओ. नाईट सुरू आहे. मी आता तिकडे चालली माझ्या आईकडे. हँग काऊन मारत असन गड्या फोन? आ? खूप झाले का ॲप? मी माझ्या आईच्या इकडे चालली. हो हो हो. मी तुम्हाला दादा बस होऊ द्या आता, मोनो होऊ द्या चॅनल, मग करा तिकडे. काय नाही होत, मग करा पटापट डिलीट मेसेज, आहे की नाही? होऊ द्या मोनो. मी चालली माझ्या आईच्या इकडे. मला भीती वाटते बा, माझे पोरं तिकडेच उतरले. लोड आल्यानं लोड येते. पा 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 कसं होऊन राहिलं ते. वायफाय एअरटेलचं काही कामाचं नाही, मी सांगून राहिली तुम्हाला, कोण लावा नको ते, असं असंच होते ते. लवकर बनवत आहे स्वयंपाक. यांच्यासोबत मला जायचं आहे. हँग होतोय, पहा ना कसं हँग होत आहे फोन. माझ्याकडे पैसे नाही आता नवीन फोन घ्यायसाठी, खरं सांगते मी. कारण आता यांनी घेतला फोन, आता यांनी घेतला फोन, यांचा पण खूपच खराब झाला होता तर तो घेतला. आता माझा तर फोन चांगला आहे. आज जेवणात काय स्पेशल? पहा ना कसं होत आहे ते, ते कसं होऊन राहिलं ते. जे शिवाय दिली त्याला नाही करायचं का मेसेज डिलीट? नाही करायचं ना मेसेज डिलीट. शिवाय दिलं त्यांना तर करायचंच मेसेज डिलीट. मी म्हटलं होऊ द्या आता चॅनल, आहे की नाही? आता होऊनच राहिलं आहे आपलं, म्हणून ब्लू द्या. होऊ द्या ना त्याचं, होऊ द्या आता. आता काय राहिलं आहे थोडस, देऊ द्या ना शिव्या, किती देतात तर देऊ द्या. हे बघा कसा होऊन राहिला फोन. फोन हा कसा होऊन राहिला एकदमच. हा काऊन असा होत असेल गड्या? हं? हं? हा भलताच होऊन राहिला ना. स्नेहा हाय.
100-150 राहिला ना, होऊ द्या ना. ताई, तुमच्या घरापासून गांधी मार्केट किती जवळच आहे? गांधी मार्केट. रिपोर्ट करून चालू करा. रिबूट, रिबूट, रिबूट म्हणजे काय असते? स्नेहा, काय होतंय फोनला? पाहणं कसं होऊन राहिला का तो स्नेहा? प्रफुल. बाई हानेल लुक काय डेंजर, नवरा तर घाबरून राहत असेल. शुभा सासूबाई लुक. माझा नवरा घाबरून गलत फहमी आहे तुमची. लुक कसा आहे तर मग त्याच्यासाठी मी काय नाही करू शकत ना. आता तुमचा लुक कसा आहे मला नाही माहित ना, आहे की नाही? तुम्ही कसे दिसता, काय दिसता, हं? आता हे मला नाही माहित. नवरा घाबरून नाही राहत, नवरा चांगला गोष्टी सुनावते मला. दवाखान्यात घेऊन जा. नाही ग, त्याला बघावं लागेल. सुनो, 500 पेमेंट करू बोलो. नाही, करते ना मग, करते ना. आज काय स्पेशल जेवणात? तो म्हणते एक कोण आला तर प्रफुल्ल नावाचा नवीनच आलेला आहे तो. तो नवीनच आलेला आहे प्रफुल्ल, प्रफुल्ल नावाचा तो नवीनच आलेला आहे तो. त्याला हिरोईन पाहिजे इकडे, त्याला हिरोईन पाहिजे इकडे. हिरोईन नाही आहे बाबा, तू जाऊ शकतोस आमच्या लाईव्ह वरून. अंकित यहाँ भी आया तू कुत्ते. अच्छा, कौन सा अंकित है? अच्छा, ये है क्या अंकित? स्नेहा, वो कुत्ते नहीं क्या इधर उधर घूमते रहते भीख के लिए. वो कुत्ते कैसे एक रोटी दिए दूसरे दरवाजे पे जाते, वैसे वो पेट भरते हैं, वैसा ही चाहिए उनको, तो वैसे ही उनकी आदत है वो. मी बंद करून चालू करते, हँग मारत आहे फोन. रिबूट म्हणजे मोबाईल रिस्टार्ट करा ना, रिस्टार्ट करू ना. ठीक आहे, त्याला बंद करून मी रिस्टार्ट करते, कारण ते बरोबर दिसत नाही आहे. बघा ते कसं दिसत आहे, ते भलतच दिसत आहे ते. तो भीक मागायला आला, तिकडून खाऊन आला एक पोळी, आता त्याचा डेडर नाही भरला तर इकडे आला तो. आहे का नाही आकाश? आहे की नाही?
हिरोईन पाहिजे तर आता इकडे हिरोईन कुठून आणू मी? ओ मैं जहाँ जाती हूँ भी आता है, मैंने निकाल दिया उससे. अच्छा, तुम्हारे पीछे पीछे रहता क्या वो? ऐसा नहीं बोला करते किसी को. अच्छा, ऐसा नहीं बोला करते. आकाश जी, अभी आप हमको बताएंगे. आ? आपने कभी किसी को बोला है क्या? आप इतने दिन से आते लेकिन किसी को बोला है क्या, ए ये दीदी को बोलना नहीं कुछ? हाँ, बोला है क्या? बाकी दादा लोगों ने बोला है लेकिन तुमने कभी नहीं बोला है और तुम मेरे को बोल रहे कि ऐसा नहीं बोलते किसी को. मुझे बोल रहे या उनको बोल रहे? अच्छा है, यानी तुम लेडीज की रिस्पेक्ट नहीं करते. इसका मतलब आकाश तुम्हारा ये कहना है, तुम्हारे थिंकिंग से मेरे को पता चल गया तुम इतने दिन से क्या मैसेज कर रहे और अभी तुम्हारी क्या थिंकिंग है, वो मुझे पता चल गया कि तुम्हारी क्या थिंकिंग है. एक लेडीज की रिस्पेक्ट वालों को तुम कैसा साथ देते हैं, डिसरिस्पेक्ट करते हैं ना, उसको कैसा तुम सपोर्ट करते हैं अभी बात करने से, है कि नहीं? हाँ, यानी मुझे उसने बोला तो कुछ नहीं. यानी अच्छा, तुम क्या करते हैं? कौन से क्या क्या पूजा करते हैं तुम? अभी कौन से टाइम में पूजा करने वाले हैं अभी? हाँ, क्या देवी की वगैरह करते का नहीं पूजा? तुम करते क्या बोली पूजा? मैं फिर सच बोलती तो तुमको लगता है मैं वैसे ही बोलती हूँ, मैं वैसे ही बोलती हूँ. कारण का मला ते मागं मागं काड्या टोचणं ते मला येत नाही. आकाश, तुम भी कायदे में रहो, फायदे में रहोगे. नहीं, उसका यह कहना है कि किसी को ऐसा नहीं बोलते. और जो उसने कहा है मुझे वो सुना क्या आपने? लेकिन आप आज तक किसी जेंट्स को नहीं बोले, ए, बात नहीं करना ऐसी, वो लेडीज है, रिस्पेक्ट करना सीख, बोले क्या कभी? यानी तुम्हारी थिंकिंग कैसी है? हर इसमें नेगेटिविटी, हर इसमें नेगेटिविटी. कभी पॉजिटिव विचार किया भी है कि नहीं? पॉजिटिव पॉजिटिव विचार किया है क्या कभी? कभी पॉजिटिव वे से आप सोचिए ना. हर बातों को निगेटिव्ह, हर बातों को निगेटिव्ह. किरण दादा नमस्कार, लाईक डन केलेला आहे. स्नेहा, अरे यांना असंच बोलायला पाहिजे. स्नेहा, हे काय सांगतील मला? हे काय सांगतील? सांगून राहिले मोठे. अं? काय रे, एका लेडीजला तुम्ही असे बोलता आणि तुम्ही तिच्याकडून मग अजून उलटे चित भी मेरी पट भी मेरी का नहीं, ऐसा नहीं बोलना चाहिए. अरे, take respect and give respect. तुम्ही रिस्पेक्ट देऊ शकत नाही तर माझ्याकडून तुम्ही रिस्पेक्ट घेऊ पण शकत नाही. आपला हा कायदा आहे.
कारण आम्ही आपले कामं करून सगळे हँडल करत आहे. सगळं कामं करून आम्ही आपलं हँडल करत आहे. समजलं का? मगाशी गहू निवडताना दिसलं असेल. आता मी स्वयंपाक करत आहे. बंद करून चालू करते मी, कारण माझं ते बरोबर दिसत नाहीये.